बाहेरचा शत्रू कधी कधी दिसतो, पण आपलेच माणसं आपले पाय कधी खेचतात हे कळतच नाही. सगळ्यात जास्त वेदना तिथेच होतात जिथे आपण विश्वास ठेवलेला असतो. आपण सगळे आयुष्यात पुढे जायचा प्रयत्न करत असतो, स्वप्न पाहतो, मेहनत करतो, बदलायचा प्रयत्न करतो. पण ज्या लोकांनी टाळ्या वाजवायला हव्या असतात तेच लोक प्रश्न विचारतात, हे तुला जमेल का? तू जरा जास्तच उडतोयस, आधी आमचं ऐक. आणि हळूहळू आपलेच माणसं आपलेच पाय खेचायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ. सगळे विरोधक बाहेरचे नसतात, काही घरातलेच असतात. चांगले विचार फार वेळ टिकत नाही, म्हणून ते मनात येताच कृतीतून कामाला लागा. पाय खेचले जात असतील तर समजा तुम्ही पुढे चालतात, थांबू नका, कारण तुमचं स्वप्न कुणाचं स्वप्न नाही. माणूस हे एक दुकान आहे आणि त्याची जीभ हे कुलूप आहे. कुलूप उघडलं की लक्षात येतं ते दुकान सोन्याचं आहे की कोळशाचं. जे लोक आपली बदनामी करतात त्यांना करू द्यावं, कारण तेच लोक बदनामी करत असतात ज्यांना आपली बरोबरी करता येत नाही. जर तुम्हाला हिऱ्याची चाचणी घ्यायची असेल तर अंधार होण्याची वाट पहा, कारण उन्हात काचेचे तुकडेसुद्धा चमकू लागतात. काट्यावरून चालणारी व्यक्ती ध्येयापर्यंत लवकर पोहोचते, कारण पायामध्ये रुतणारे काटे हे पायाचा वेग वाढवतात. जो स्वतः पुढे जाऊ शकत नाही तो इतरांना थांबवण्याचा प्रयत्न करतो. पाय खेचणारे ओरडत नाही, ते सल्ल्याच्या नावाखाली हळूच ओढतात. जर एखाद्याने आपल्याला वाईट म्हटले तर त्याचे मनावर घेऊ नका, कारण या जगात असा कोणी नाही की त्याला जग चांगलं म्हणेल. कधीही निंदेला घाबरू नका, आपलं ध्येय सोडू नका, कारण ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मतं बदलतात. जेव्हा तुम्ही पुढे जायला लागता तेव्हा काही लोकांना स्वतःची कमतरता दिसायला लागते. तुमचं यश त्यांचं अपयश आठवण करून देतं, म्हणून ते नकळत तुम्हाला थांबवायचा प्रयत्न करतात.
काही नात्यांना सवय असते तुम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार वागायचं. तुम्ही स्वतंत्र विचार करायला लागतात की त्यांना ते आवडत नाही. मग ते म्हणतात, आमचं ऐक, आम्ही सांगतो तसं कर. तुम्ही बदलता, नात्याचं समीकरण बदलतं. सगळे लोक बदल स्वीकारू शकत नाहीत, म्हणून ते तुम्हाला जुनेच ठेवायचा प्रयत्न करतात. त्यांचं आयुष्य अर्धवट राहिलेलं असतं. खूप वेळा जे स्वतःचं स्वप्न पूर्ण पूर्ण करू शकले नाहीत ते इतरांचं स्वप्नही पूर्ण होऊ देत नाहीत. हे द्वेष नाही, हे अपूर्णतेचं दुखणं आहे. जे खरंच आपले असतात ते पाय खेचत नाहीत. ते शांतपणे साथ देतात, कधी समजावतात, पण तोडत नाहीत. काय लक्षात ठेवायचं? सगळ्यांचं ऐकू नका, सगळ्यांना समजावू नका. तुमचं काम बोलू द्या. पाय खेचणारे नेहमी खालीच असतात. वर जाणाऱ्यांना वेळ नसतो पाय खेचायला. शांत रहा, मजबूत बना आणि पुढे निघा. यशाकडे जाणारी वाट एकटीच चालायची असते. झाडावर दगड फेकला जातो, फुलझाडावर नाही. कारण फळ झाडावर लागतात, ओसाड झाडावर नाही. जर लोक तुमचे पाय खेचत असतील तर समजा तुमच्यात काहीतरी खास आहे. आपलेच माणसं आपले पाय खेचतील हे सत्य आहे, पण त्यासाठी आपण थांबायचं नसतं. कारण आपलं आयुष्य त्यांच्यासाठी नाही, आपल्या स्वप्नांसाठी आहे. आज एक निर्णय घ्या, कोणीही कितीही ओढलं तरी तुम्ही पुढे चालत राहायचं. जर तुम्हाला असं वाटत असेल की हा व्हिडिओ तुमच्यासाठीच होता तर लाईक करा. अशा प्रत्येकासाठी शेअर करा ज्यांचे पाय खेचले जात आहेत. चॅनल सबस्क्राईब करा, कारण इथे शब्द नाही, जखमा भरल्या जातात. आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.